नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर Ramesh Jadhav, इतिहास विभाग प्रमुख, RC Patel कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय शिरपूर. आज आपण प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर ज्या साधनांद्वारे इतिहासाचं लेखन केलं जातं त्यांना इतिहासाची साधनं असं म्हणतात. या साधनावरील म्हणजे प्राचीन भारताच्या इतिहासाच्या साधनावरील आपण बहुपर्यायी प्रश्नांची माहिती ह्या पहिल्या भागामध्ये घेणार आहोत. तर आपण पहिल्या प्रश्नाकडे वळूया. प्राचीन भारताच्या इतिहासाच्या साधनांचे किती प्रकार आहेत? प्राचीन भारताच्या इतिहासाचे साधनांचे भौतिक साधन आणि वाङ्मयीन साधन हे दोन प्रकार आहेत. भौतिक आणि वाङ्मयीन हे दोन प्रकार लक्षात ठेवायचे मित्रांनो, की हा बेसिक प्रश्न आहे, कारण साधनांचा जेव्हा अभ्यास करतो आपण त्यावेळेस आपल्याला साधनांच्या प्रकाराची माहिती पाहिजे. भौतिक आणि वाङ्मयीन हे दोन प्रकार आहेत. प्रश्न दुसऱ्याकडे वळूया की भौतिक साधनास काय म्हणतात. बघा की हे भौतिक साधन पाहिलं आपण तर आपणास माहीत पाहिजे मित्रांनो की भौतिक साधनास काय म्हणतात. तर भौतिक साधनांना अलिखित किंवा पुरातत्वीय साधने असेही म्हणतात. म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारला गेला की पुरातत्वीय खालीलपैकी पुरातत्वीय साधने ओळखा किंवा अलिखित साधने सांगा किंवा भौतिक साधने सांगा. एक तिघांचे एकच की भौतिक साधनांनाच अलिखित किंवा पुरातत्वीय साधने असं म्हणतात. बघा साधनांचे प्रकार पाहिले आपण, भौतिक आणि वाङ्मयीन. त्याच्यातला पहिला घटक पाहतोय आपण की भौतिक साधनांमध्ये ना अजून काय म्हणतात की अलिखित किंवा पुरातत्वीय साधने असेही म्हणतात. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न तिसरा, भौतिक साधनात कोणत्या घटकांचा समावेश होतो? फार महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. बघा आपण सांगितलं मी तुम्हाला इथे भौतिक साधनात किंवा अलिखित किंवा पुरातत्वीय साधनात, बघा असं उपप्रश्न तयार होऊ शकतात. भौतिक साधनात, अलिखित साधनात किंवा पुरातत्वीय साधनांमध्ये कोणत्या घटकांचा समावेश होऊ शकतो? तर प्राचीन अवशेष, शिलालेख, ताम्रपट, नाणी, लेण्या, जुनी मंदिरे, सिक्के, हाडांचे सांगाडे, कवट्या आणि त्याचबरोबर पुतळे आणि दागदागिने यांचा समावेश होतो. बघा मित्रांनो की भौतिक साधनां खालीलपैकी भौतिक साधनात कोणत्या घटकांचा समावेश होतो? तर ही जी घटक दिली आहेत, हे जे घटक दिले आहेत की प्राचीन अवशेष, शिलालेख, ताम्रपट, नाणी, ह्या घटकांमधून आपल्याला त्या पर्यायावर आपल्याला तो पर्याय योग्य पर्याय म्हणून निवडायचा आहे किंवा ह्या गोष्टी आपण काळजीपूर्वक वाचून भौतिक साधनांमध्ये कोणकोणत्या घटकांचा, म्हणजे भौतिक म्हणजे काय की बघा मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, भौतिक म्हणजे काय, अलिखित किंवा पुरातत्वीय साधनं. प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की पुरातत्वीय साधनांमध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो किंवा अलिखित साधनांमध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो, असं दोघं तिघं प्रकारे विचारला जाऊ शकतो. किंवा शिलालेख हे कोणत्या साधनाचं घटक म्हणून ओळखलं जातं, ताम्रपट, नाणी किंवा हाडाची सांगाडे किंवा कवट्या. तर हे जर आलं तर ते भौतिक साधन किंवा अलिखित साधन किंवा पुरातत्वीय साधनं म्हणून ओळखले जातात. पुढच्या प्रश्नाकडे वळूया की वाङ्मयीन साधनांना काय म्हणतात. बघा जसं इथे भौतिक साधनांना काय म्हणतात तर लिखित किंवा पुरालेखीय साधने असं म्हणतात. वाङ्मयीन साधनांना लिखित किंवा पुरालेखीय साधने असं म्हणतात. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. भौतिक साधनांच्या संशोधनाचे प्रथम प्रयत्न कोणी केले? भौतिक साधनांच्या, भौतिक म्हणजेच काय इथे पुरातत्वीय किंवा अलिखित. बघा आपण हा घटक महत्वाचे ठेवायचे आहेत की भौतिक म्हणजे काय, पुरातत्वीय किंवा अलिखित साधनांच्या संशोधनाचे प्रथम प्रयत्न कोणी केले? तर मित्रांनो विल्यम जोन्स आणि प्रिन्सेप कनिंगहॅम, विल्यम जोन्स आणि प्रिन्सेप कनिंगहॅम यांनी प्रथम भौतिक साधनाच्या म्हणजे अलिखित किंवा पुरातत्वीय साधनाच्या संशोधनाचे प्रयत्न केलेले. पुढच्या प्रश्नाकडे वळूया की प्राचीन काळातील अवशेषांचा कालखंड ठरवण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर करतात? प्राचीन काळातील अवशेषाचा कालखंड ठरवण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर करतात? तर कार्बन 14 या पद्धतीचा वापर करतात. प्रश्न सातव्याकडे वळूया म्हणजे पुढच्याकडे. मातीच्या भांड्यांची तुकडे म्हणजे पुराण वस्तू संशोधकाची मुळाक्षरे होत असं कोणत्या विद्वान इतिहास संशोधकाने नमूद केलेले किंवा कोणत्या इतिहासकाराने नमूद केले? तर डॉक्टर सांकलिया यांनी असं म्हटलेलं मित्रांनो, असं नमूद केलेलं आहे की मातीच्या भांड्यांची तुकडे म्हणजे पुराण वस्तू संशोधकाची मुळाक्षरे होत असं ह्या डॉक्टर सांकलिया यांनी नमूद केलेलं आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्राचीन चित्रकलेचे अवशेषावरून, प्राचीन चित्रकलेच्या अवशेषावरून कोणती माहिती आपणास प्राप्त होते? कोणती माहिती आपणास प्राप्त होते? तर तत्कालीन समाजाची वेशभूषा. कशावरून? चित्रकलेच्या अवशेषावरून. फार महत्वाचं मित्रांनो की बघा चित्रकलेच्या अवशेषावरून आपल्याला तत्कालीन समाजाची वेशभूषा, केशभूषा, मनोरंजनाची साधने आणि त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधनाची साधनाबद्दल, सौंदर्य प्रसाधनाच्या साधनाबद्दल इथे ची झाली त्या साधनांबद्दल आपणास माहिती मिळते. कशावरून? चित्रकलेच्या अवशेषावरून. पुढचा प्रश्न घेऊया. शिल्प आणि मूर्ती अवशेषावरून आपणास कोणती माहिती मिळण्यास मदत होते? शिल्प आणि मूर्ती.
तत्कालीन कलेच्या प्रगतीची माहिती मिळते. त्याचबरोबर वेशभूषा, केशरचना, अलंकार यावरून तत्कालीन समाज जीवनाचा अभ्यास करता येतो. बघा की शिल्प आणि मूर्ती या अवशेषावरून आपणास कोणत्या घटकांची माहिती होते, खाली मिळण्यास मदत होते. तर मित्रांनो, तत्कालीन कलेची प्रगती, त्याचबरोबर वेशभूषा म्हणजे पोशाख, केशरचना, अलंकार म्हणजे दागदागिने आणि त्यावरून तत्कालीन समाज जीवनाचा अभ्यास करता येतो की समाजाची वेशभूषा कशी होती, केशरचना कशी होती किंवा अलंकार दागदागिने कशा प्रकारचे वापरले जात होते याबद्दलची माहिती मिळते. प्रश्न 10वा, स्थापत्य अवशेषावरून आपणास कोणती माहिती मिळण्यास मदत होते? फार महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. उत्खननात सापडलेल्या इमारतीच्या अवशेषावरून तत्कालीन गृहरचना, नगररचना, सांडपाण्याची व्यवस्था, धार्मिक कल्पना, संरक्षण व्यवस्था, स्नानगृहे, धान्याची कोठारे, किल्ले यांच्या अवशेषावरून स्थापत्य तंत्राची ओळख, मंदिराच्या व स्तूपांच्या अवशेषावरून त्यांचं प्राचीनत्व आणि श्रद्धास्थान यांची माहिती मिळते. मित्रांनो, की ह्या जी प्रश्न मी तयार केलेले आहेत, हे प्रश्न मी बनवलेले आहेत, त्यासाठी मी डॉक्टर PV Kate यांचा जो ग्रंथ आहे प्राचीन भारत, या ग्रंथाचा आणि इतर ग्रंथाचा वापर केलेला आहे. परंतु प्रामुख्याने मी डॉक्टर PV काटे यांच्या प्राचीन भारत या ग्रंथाचा उपयोग केलेला आहे प्रश्न तयार करताना. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? आपणास हा व्हिडिओ कसा वाटला शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया माझ्या प्रेरणा वाढवणाऱ्या आहेत मित्रांनो. मला कळेल की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मला पुढचा व्हिडिओ कोणता बनवायचा काय, तसंही तुम्ही सूचना करू शकता आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. येणाऱ्या परीक्षेसाठी किंवा तुम्ही MPSC, UPSC ह्या परीक्षाही द्याल तर मला अशी आशा आहे की हा माझा व्हिडिओ प्राचीन भारताच्या इतिहासाच्या साधनांवर अभ्यास करण्यासाठी आपल्याला नक्की उपयोग होईल अशी मी आशा करतो. धन्यवाद.